तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी एका क्लिकवर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक कर्जाची रक्कम जी आहे जमा करण्यात येणार आहे. यासंबंधीची काही प्रोसेस होती ती आता कंप्लीट झालेली आहे. एका क्लिकवर तुमच्या खात्यामध्ये पीक कर्जाची रक्कम आता जमा होणार आहे. त्यासंबंधीचा व्हिडिओ आहे, त्यासंबंधीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक कर्जाची रक्कम या ठिकाणी थेट जमा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्यमंत्री होते आणि हा कार्यक्रम बीड जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आला आलेला होता. कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बीड जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून थेट एका क्लिकद्वारे या ठिकाणी पीक कर्जाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमास राज्याचे मुख्यमंत्री धनंजय मुंडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. अनेक मान्यवर या ठिकाणी या कार्मिक कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या ठिकाणी बघितलं तर किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटलायझेशन अंतर्गत जन सं समर्थ प्रकल्पासाठी देशातील दोन जिल्ह्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. देशातील दोन जिल्ह्यांची निवड करत असताना यामध्ये एक उत्तर प्रदेशमधला एक जिल्हा आणि महाराष्ट्रामधील बीड जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील महसूल, कृषी अशा विविध विभागांचे एकत्रित एकत्र येऊन गेल्या काही दिवसात या ठिकाणी चार लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या या ठिकाणी नोंदणी करून त्यांचे फार्मर I D तयार केलेली आहेत. या सा याकरिता या ठिकाणी दोन ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे. या प्रणालीद्वारे शेतकऱ्याला या ठिकाणी कागदपत्र विरहित आणि घरबसल्या या ठिकाणी अल्प मुदतीच्या पीक कर्जाचा या ठिकाणी कर्जासाठी अर्ज करता येतो. याशिवाय या आय डीमुळे त्यांना शासनाच्या अन्य योजनांचाही या ठिकाणी साठीही अर्ज करता येणार आहे, लाभ घेता येणार आहे आणि हा लाभ त्यांना थेट मिळणार आहे. ऑनलाईन घर बसल्या या ठिकाणी हा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघितलं तर एका क्लिकवर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक कर्जाची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारे तुमच्या खात्यामध्ये सुद्धा घर बसल्या पीक कर्जाची रक्कम आता यापुढे जमा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.